तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
हनुमानाची गदा चोरणारे चोरटे चार तासात गजाआड. परभणीच्या लोकमान्य नगरमधील दक्षिणमुखी हनुमानाची गदा व सोन्याचे दागिने चोरणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने अवघ्या चार तासात गजाआड करून मुद्देमाल जप्त केला आहे. आठ ते नऊ एप्रिलच्या रात्री लोकमान्य नगरमधील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात चोरी करून त्यांनी चांदीची गदा, डोळे असा पंचेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. ज्ञानेश्वर रामभाऊ गोखले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी नवा मोंढा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी व अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकांना सूचना देण्यात आल्या. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी शोध घेतला व आरोपी विवेक उर्फ पवन धनेश्वर साळवे, वय वर्षे एकोणीस व आणखी एक दोघेही राहणार हडको परभणी यांना सुद्धा त्यांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी या चोरट्यांकडून चांदीची गदा, सोन्या चांदीचे दागिने व एक एम्प्लिफायर तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल तसाच एकूण एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. तपासात या चोरट्याने इतरही जबरी चोऱ्या केल्याचे समोर आले आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डबाळे, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, सुरेश थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुत्तेबोड, अजित बिरादार, गोपीनाथ वाघमारे, बालासाहेब तुपसुंदरे, दिलावर खान, रवी जाधव, शेख रफिक, निलेश परसुडे यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.